जाहीर निमंत्रण. श्री क्षेत्र जत यात्रा 2024, श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती देवी मंदिर देवस्थान जत. सर्व भाविक भक्तांना कळवण्यास आनंद होत आहे की सालाबादप्रमाणे श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती देवी यांची यात्रा दिनांक 9 एप्रिल 2024 रोजी भरवण्यात येणार आहे. यानिमित्त विविध एकदिवसीय कार्यक्रम आयोजित केले. दिव्य सानिध्य व शुभाशीर्वाद सुप्रसिद्ध श्री गुरुदेव आश्रम बालगावचे परमपूज्य डॉक्टर अमृतानंद महास्वामीजी. तरी सर्व भाविक भक्तांनी यात्रेस उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत येथील रामराव नगर येथील नामदेव रामचंद्र जाधव वयवर्ष 70 याने आपल्या राहत्या घरी दोरीने पत्र्याच्या अँगलला गळफास लावून आत्महत्या केली. ही घटना सोमवारी पहाटे घडली. घरातील मुले, सुना, नातवंडे हे कार्यक्रमानिमित्त बाहेरगावी गेले होते. त्यामुळे घरामध्ये कुणीच नसल्याचं पाहून हे कृत्य केलं. आत्महत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. कार्यक्रमानिमित्त परगावी गेलेले मुलगा व सून परत आल्यानंतर दरवाजा उघडून पाहिले तर ही आत्महत्येची घटना उघडकीस आली. त्यांच्या मुलांनी जत पोलीस स्टेशनला कळवल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून मृतदेह जत ग्रामीण रुग्णालय येथे सोमवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास शवविच्छेदन करण्यासाठी आणण्यात आले. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. मयत वृद्ध नामदेव यांच्या पश्चात दोन मुले, सुना, नातवंडे असा परिवार आहे. या घटनेची नोंद जत पोलीस ठाण्यात झाली आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.